कार्यक्रमाचा अध्यक्ष आहे. बायकोला खरंच वाटत नव्हतं, पण म्हटलं मी लहान असताना यात्रेत जायचा, चड्डी घालत होतो नव्हतो असं वय. मी हलू नये म्हणून माझा बाप मला खांद्यावर घ्यायचा. बापाला खांदा दुखला म्हणजे आई घ्यायची. जे सगळ्यात लहान असतं त्याला खांद्यावर घेतलं जातं, म्हणून मी अध्यक्ष आहे. ज्ञानियाचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे, माझ्या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे, असं म्हणणारे माडगुळकर. तांब्यांनी एका ठिकाणी म्हटलं आहे की काही विभूती अशा असतात की ज्यांच्या सहवासात आपण आलो म्हणजे आपलं लोखंडाचं जीवनही सोन्याचं होऊन जातं. क्षण सुवर्ण कण झाले रमणा. देवकीनंदन गोपाळाच्या निमित्ताने अण्णांची सेवा करण्याचा खूप योग आला आणि उद्धटपणा म्हणत नसाल तर तो थोडा अंश त्या सहवासामुळे आमच्यात उतरला, म्हणून कवी वगैरे मला म्हणत असावेत. तो परिसस्पर्श या लोखंडाला झालेला आहे. 78 साली देवकीनंदन रिलीज झाला तेव्हा अण्णा नव्हते. त्यानंतर मी घरी गेलो होतो, त्यांनी दाखवलं की इथे अण्णा बसायची, हा त्यांचा टेबल, ही त्यांची बैठक. आणि मी विजय मार्गदर्शक मला घेऊन गेला होता. तर ती बैठक पाहिली, हात लावले आणि मी ढसा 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 रडलो. माझा जन्मदाता बाप मेला तेव्हाही मी असा रडलो नसेल एवढा रडलो. याचं कारण असं आहे की ते म्हणाले की माझी रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. आणि हा योग जो आहे हा योग दत्ताजींमुळे आलेला आहे. ते असं म्हणाले की गजानन गदी माडगुळकर गजानन पावला आणि या देहाचं देऊळ झालं. ते रिकाम राहू नये म्हणून मी विठ्ठलच्यात बसलो. चित्रपट कशाशी खातात हे सुद्धा मला माहित नव्हतं. मी खेड्यातला पोरगा, अकोल्याला जातो, हे सुरू झालं. मी पहिलाच प्रश्न असा विचारला होता शूटिंगच्या दिवशी की हा मूवी म्हणजे शूटिंग करणारा एक कॅमेरा असतो आणि एक मध्येच माणूस फोटो काढतो. माझं ज्ञान बघा, की हा कॅमेरा कशाला पाहिजे, हा कॅमेरा असल्यावर इतका आमचं ज्ञान. परंतु पुन्हा या लोखंडाचं सोनं यांच्यामुळे झालं. अण्णांच्या सोबत देवकीनंदन गोपालाची कथा, पटकथा आणि संवाद हे जे पारितोषिक आहे हे अण्णांच्या सोबत मलाही मिळालं. म्हणजे मी जो रडलो तेव्हा फुकट थोडी रडलो, गोट्यामध्ये काम केलं. मग असे सांगितलं दत्ताजींविषयी की ते राष्ट्रीय स्वयं संघाचे वगैरे वगैरे. मी त्यांना एकदा म्हणालो, आपलं संघाचं बिलकुल जमत नाही म्हणजे माझं, पण मी त्यांना म्हणालो की तुमच्यासारखे जर संघाचे लोक असते तर या देशात कुठलाही राष्ट्रीय पक्ष पैदा झाला नसता. इतकी व्यापक उदात्त विशाल भूमिका म्हणजे दत्ताजींची एक अद्भुतच गोष्ट आहे. आजच्या काळामध्ये ज्याची टिंगल टवाळी होते, जी मूल्य घेऊन जगणं म्हणजे काम नव्हते, भावाच्या घरी राहायचे, म्हणजे भाऊच यांना पोसायचे. लहान भाऊ मोठ्या भावाला पोसतो, कुटुंबालाही पोसतो. बघा, धड धोत्र नाही, चप्पल फाटकी, आणि व्यवसाय झाला हा चित्रपटाचा. तिथे काही नीती मूल्य फुल्य काही असते? त्या पोरींचे कपडे पाहून तरी वाटतं आपल्याला, शंका तरी येते. एक प्रोड्युसर आले, स्क्रिप्ट दिलं, हे आम्ही स्क्रिप्ट तुमच्या हातात देतो, मग तुम्ही आमचे दिग्दर्शक. हे म्हणाले मी वाचतो, 8 दिवसांनी या. मग त्या 8 दिवसांनी आले, हे म्हणाले तुम्हाला या स्क्रिप्टवर चित्रपट करायचा का? ते म्हणाले हो, दिग्दर्शक तुम्ही. हे काय म्हणाले बघा, खिशात 8 आणे नसताना एक दिग्दर्शनाचं काम येत आहे, 5-25 हजार रुपये मिळणार आहे, आपल्याला काय करायचं, त्या प्रोड्युसरचं काय होईल? हे त्याला असं म्हणाले की हे स्क्रिप्ट तुम्हाला लागत असेल तर तुम्ही दिग्दर्शक दुसरा बघा, आणि मी जर दिग्दर्शक पाहिजे असेल तर स्क्रिप्ट बदला. या व्यवसायामध्ये ही जी नैतिकता आहे, देवकीनंदन गोपालामध्ये गाडगे महाराज तो एक धर्मशाळा, चोखामेळा धर्मशाळा तिला ट्रस्ट करतात आणि तुकारामाच्या साक्षीने असं वाक्य आहे, तुकाराम बाबा तुमच्या पायरीवर आलो, या संस्थाची संस्था होऊ नये म्हणून हा ट्रस्ट केला. दीनदलित गोरगरिबाचे केवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने ट्रस्ट केला, तुमच्या साक्षीना त्याच्या हवाली करतो.
त्या गाडगे महाराज मिशनशी संबंधित अनेक लोक त्यांच्या छातीवर येऊन बसले की हा सीन काढा, नाही ते लोक आमच्या उरावर बसतील, आमच्याकडून ते काढून घेतील. दत्ताजी हा इतिहास आहे, मी बदलल्याने इतिहास थोडी बदलणार, मी ते काढणार नाही. मी जी मूल्यनिष्ठा म्हणतो ती मूल्यनिष्ठा जोपासून आजच्या समाजामध्ये जगणं याला काय पहाडासारखा हिमालयासारखा माणूस पाहिजे असेल. आणि म्हणून त्या हिमालयाच्या उंचीचे गदी माडगुळकर आणि त्यांच्या छायामध्ये वावरणारे आणि ती उंची गाठण्याचा प्रयत्न करणारे राजदत्त, या दोघांचा या निमित्ताने पुन्हा एकदा समन्वय पाहून मला खूप आनंद होतो आहे. मधुकरराव चौधरींविषयी बरंच बोललं गेलं. मी तर परमेश्वराचे आभार मानतो की ते आज आमचे शिक्षण मंत्री नाहीत. शाहू, फुले, आंबेडकर, भाऊराव पाटील, पंजाबराव देशमुख, गाडगे महाराज यांनी सगळे प्रयत्न केले की शिक्षणाची गंगा घरोघरी गेली पाहिजे, तळागाळात गेली पाहिजे, तळागाळात गेली पाहिजे. जी शिक्षणाची कवाड बंद होती ती सर्वसामान्य माणसासाठी खुली झाली पाहिजे. आज जरी शिक्षण मंत्री असते, मेडिकलची फी, इंजिनिअरिंगची फी, बीएडची फी, बीएडची फी, हे काही खेड्यापाड्यातलं शेतकरी मजुराचं कारकुनाचं कार्टर डॉक्टर इंजिनियर होऊ शकलं नसतं. ह्या पापातून हे वाचते. त्यांनी कवाड खुली केली, हे कुलप घेऊन उभे आहेत. या पोरीचा आपण सत्कार केला. मला तिच्या भवितव्याची फार काळजी आहे. 98% मार्क समजा हिला 12वीत आहेत. तिच्या बापाने घरदार शेतीवाडी अख्खं विकलं तरी तो हिला डॉक्टर करू शकत नाही, इंजिनिअरिंगला ऍडमिशन देऊ शकत नाही. कारण कोठे शुल्क याची भूक ना भागायची, घास शेताचा गिळून बैल जोडी खायची, पायातल्या जोड्यासही शिक्षण सम्राटांचे जोडे पहा, पायातल्या जोड्यासही मागे आम्हाला काकडे, पुस्तकी काळोख सारा उजेडाचे वावडे.
शिक्षणाने प्रतिभा बहरते, फुलते, गरुडाला पंख लागतात. आणि आजची जी शिक्षण पद्धती आहे ती ह्या मातीतल्या गरुडांचे पंख कापणारी आहे, तलवारी घेऊनच बसलेली आहे. केतकर साहेब म्हणाले, साहित्यिकांनी राजकारणात आलं पाहिजे. माझी तर इतकी भरपूर इच्छा आहे, भयंकर राजकारणात यावं. एकदा मी पांडुरंग फुंडकर आणि प्रकाश आंबेडकर यांच्या विरुद्ध लोकसभा लढवली. ख्यातनाम कवी, ज्येष्ठ कवी, काय लोकप्रियता, 12 लाखातले 2600 मत मिळाली. आणि मग म्हटलं इकडून तर नाही जमत आपलं, तर राज्यघटनेने एक सोय केली आहे. राज्यपाल 12 जागा भरतात, त्यात कलावंत, साहित्यिक, समाजसेवक अशा कॅटेगरीज आहेत. यशवंतराव चव्हाणपर्यंत बरं होतं, मनोहर जोशीपर्यंतही बरं होतं, निदान शांताराम नांदगावकरचा नंबर तरी लागला. 15-20 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये एकही साहित्यिक नाही, कलावंत नाही, समाजसेवक नाही. त्यामुळे त्या 12च्या 12 जागा पडलेल्या देवळांचा जीर्णोद्धार करण्यासाठी वापरल्या जातात. तर माझी अशी कुमार साहेबांना विनंती आहे, शरद पवारांना आठवण द्या की तुमचे सोबती विठ्ठल वाघ अजून जिवंत आहे. दत्ताजींनी दोघे आम्ही विदर्भाच्या मातीतले आहोत. आता काय प्रगतीचं सांगावं महाराष्ट्राच्या. मी विदर्भाचा उल्लेख यासाठी मुद्दाम करतो की आता विदर्भाची मागणी जोर धरते आहे, तर यांच्या हातात मोठा दंडूक आहे केतकरांच्या. मी त्यांना म्हटलं, विदर्भाचा फणा जे साफ करतील ते ठोका, ते ठेचून काढा. 11-11, 15-15 वर्ष आम्ही मुख्यमंत्री होतो. शेताला सोडा, पिण्याच्या पाण्याची सोय आम्ही करू शकलो नाही. नाव नदीचे पूर्ण अपूर्ण असते धार, घागर भरण्यासाठी दिवस घालविना.
आणि पुण्याच्या लोकांना प्रश्न पडतो की विदर्भातले लोक काय वेडे झाले, आत्महत्या का करतात, सामूहिक विष प्राशन का करतात? अरे पाणीच प्यायले नाही तर विष नाही पितील तर काय पितील? ते मुख्यवार असं म्हणाले की महसूल भरपूर आहे विदर्भात, पैसा भरपूर आहे. असेल बा, मला तर काही माहित नाही. समजा पैसा आहे, तुमच्या घरी खूप पैसा आहे, तुम्ही तिजोरीची किल्ली कोणाजवळ द्याल? कोणाजवळ द्याल? सभ्य माणसाजवळ द्याल, बापाजवळ द्याल का चोराजवळ द्याल? विदर्भातली एकही सूतगिरणी सुरू नाही. प्रत्येक तालुक्याला सूतगिरणी आहे, एकही सूतगिरणी सुरू नाही. साखर कारखाना सुरू नाही, एकही सहकारी संस्था सुरू नाही. म्हणून माझी विनंती आहे, विदर्भाच्या नावावर मदपाक खाण्याच्या म्हणजे किचनच्या किल्ल्या बकासुरांच्या हस्ते देऊ नका. मला विदर्भ पाहिजे, पण मला मग मुंबईसह विदर्भ पाहिजे. मला विदर्भ पाहिजे, पण शरद पवार मुख्यमंत्री असतील तर विदर्भ पाहिजे. असं होत असेल तर काहीतरी फालतू धंदे करायचे, पोरांना भिकेला लावलं, लोक आत्महत्या करताय, तेव्हा हे विदर्भाचं नाटक आपण फोडून काढावं अशी मी विठ्ठलासून साष्टांग दंडवत घालून विनंती करतो. ज्ञानेश्वरीमध्ये असं आहे की स्त्रिया अलंकार घालतात. ज्ञानेश्वरांची काय सौंदर्य दृष्टी आहे, त्या स्त्रीच्या अंगावरचे दागिने पाहून ज्ञानेश्वरांना संभ्रम पडतो की दागिन्यामुळे हिचं सौंदर्य वाढलं की हिच्यामुळे दागिन्याचं सौंदर्य वाढलं. तसं मला ह्या सगळ्या मूर्ती आणि प्रतिष्ठान कोणी कोणाचा सन्मान करावा. मी दत्ताजींना पुरस्कार दिला, पण मला एवढा मोठा पुरस्कार आयुष्यात कधीही मिळणार नाही. त्यामुळे मी सुद्धा भाळून गेलो आहे, काय बोलावं मला कळत नाही. म्हणून मी भाषणबाजी न करता तुम्हाला एक कविता ऐकू, ऐका, कान पक्के आहे. दत्ताजी, तुमचा मी जो सत्कार केला त्याच्या मागची भावना कशी आहे? ज्ञानेश्वर माझ्या फार आवडीची आहे, बापच आहे म्हणजे. बाळक बापाची ताटारिगे, म्हणजे लहान पोरग बापाच्या ताटात जेवतो, जेवायला बसत बाप पोरग. बाळक बापाची ताटारिगे आणि बापाचेच जेवू लागे. तेच फक्त घास मोडतो आणि बापाच्या तोंडात घालतो. की तो संतोष रेणी वेगे मुखची उडवी, तैसा मी जरी तुम्हा प्रती चावटी करीत असे बालमती, तरी तुम्ही तोषी जैशी जाती प्रेमाची असे.
हा उद्धटपणाही तुम्ही अतिशय प्रेमाने गोड करून घ्याल म्हणून मी हे वाघ असलो तरी धाडसच केलेलं आहे. हे गांधीवादी अण्णांनी गाडगेबाबांचं ते गीत लिहिलेलं आहे, संत माळेतील मणी शेवटला आज उघडला एकाएकी, गांधी माळेतील मणी शेवटला आज सत्कारीला प्रतिष्ठाने. या देशाचं जे वाटोळं झालं, पोट कल्याण झालं, सत्यानाश झाला, तो गांधी सोडल्यामुळे झाला. फार बोलायला वेळ नाही, पण गांधीची जी ग्राम स्वराज्याची स्वयंपूर्ण ग्रामाची जी कल्पना आहे, चरखा जो फिरवला, बकरी जी आणली, ते या देशाच्या अर्थशास्त्र आहे, सगळ्या शेती मातीच्या देशाच्या आर्थिक प्रश्नाची ती उत्तर आहे. ही जर पाळली गेली असती तर 60 वर्षात हे चुकीचं नियोजन झालं नसतं आणि राज ठाकरे पैदा झाला नसता. राज ठाकरेंची मुव्हमेंट आहे ही राज ठाकरेच्या डोक्यातून निघाली नाही. या 60 वर्षाचा जो करंटेपणा आहे, शेती माती खेडंपाडं याच्याकडे जे दुर्लक्ष झालं, त्याची जी उपेक्षा झाली. अहो मला तुम्ही सांगा, माझे वडील एकदा कापसाच्या बंडून पडले, कंबरडं मोडलं, आपल्याला आणलं, डॉक्टर पाटील प्लॅस्टर केलं, काका 2 महिन्यात झोपा, मी पुन्हा बागासारख्या त्रास करा. म्हटलं बरं आहे, एक्सपर्ट डॉक्टर. सकाळी चहा घेऊन गेलो, नुसतं प्लॅस्टर, बुढा गायब. तिकडे फोन कर, तिकडे फोन कर, याला विचार त्याला विचार, कोणाच्याच घरी बुढा नाही. शेवटी गावाला गेलो, 70 किलोमीटर एकदम सातपुड्याच्या पहाडात, आम्ही सातपुड्यात लावा आहे, तर बुढा खाटेवर पडले. हो म्हटलं अरे ते सोडून तुम्ही जे कसे आले? अबे तशी काय मले मारत बोहाऱ्या. म्हटलं मारत डॉक्टर 2 महिने सरके 2 महिने जगलो तर पाहिजे मी त्या दवाखान्यात. म्हटलं काहून? अबे मी औषधाचाच वास, ना गाईचा वास, ना बैलाचा वास, ना शेणाचा वास, ना खताचा वास, ना मुताचा वास, ना शेतीचा वास, ना मातीचा वास. मला हा वास पाहिजे, त्या वासात मी तसाच मरीन. तुम्ही एक लक्षात घ्या, शेतीचा, मातीचा, गाईचा, गुराचा, शेणाचा, मुताचा वास या माणसाला पाहिजे, त्याशिवाय हा माणूस जगू शकत नाही, जगू शकत नाही. आणि हे सगळं सोडून तो बिहारमधून, बंगालमधून, युपी मधून मुंबईच्या नरकात येतो. त्याला काय हौस आहे? त्याच्या पोटाची तुम्ही सोय केली नाही, त्याच्या हाताला तुम्ही काम दिलं नाही, म्हणून तो गांधी का नाम मजबुरी असा जगायला नाही, मरायला पुण्या मुंबईत येतो. आणखी 5 वर्षांनी तुम्ही पुणेकर दिसणारी नाही, मायनॉरिटीत जाल.
आणि बाहेरून येणाऱ्या लोकांना शिव्या देऊ नका. या चुकीच्या 60 वर्षाच्या धोरणाचा हिशेब मागा. तुम्ही मानवाचीच घ्या, तुम्ही दिसणारच नाही पुण्यात, मराठी सापडणार नाही. इतका भयानक लोंढा चुकीच्या आर्थिक नियोजनाचा परिणाम आहे. गाव सोडून पक्षी शहरी गिरट्या खाली, मायातूनही माते अनाथ लेकरे झाले, गाव सोडून पक्षी शहरी घिरट्या घाली. का सोडतो गाव? गाव का सोडतो? पाऊस एक एक सांगतो. सगळ्यात जास्त धरणं महाराष्ट्रात आहेत. सगळ्यात मोठं धरण कोयना आहे, त्याची कॅपॅसिटी 105 TMC आहे. आणि चीनचा माल बाजारात आला तर ओबामाला घाम फुटतो, कारण परायटी कशाला द्यायची हे त्यांना कळलं. त्यांनी यांगसे नदीवर धरण बांधलं. त्या धरणाची कॅपॅसिटी 4000 TMC आहे, याच्या 40 पट. कृषी प्रधान देश. पाऊस टाळतो येणे, कधी विसरतो जाणे. पाऊस टाळतो येणे, कधी विसरतो जाणे. कणसाच्या गावा कडले वाटरवती दाणे. भाकर कैसी व्हावी चुलीस भरता हिव, भुकेचे तांडव होता विष शोधितो शिव. गोठ्यात उपाशी नंदे गायेस कुणी नावाजे, गाव सोडून पक्षी शहरी घिरट्या घाली. तुम्ही हाताला काम दिलं नाही तर बंदूक नक्षलवादी येईल बघा. हातातून तू ऐशी मातीचे सोने व्हावे, दगडाच्या ओठावरती पाण्याचे गाणे यावे. पण कुदळीस नाही दांडा, नांगरास ना फाळ, अग्निपरीक्षा घ्याया पुढ्यात जळता काळ. शस्त्रावाचून राजा कधी लढाये झाले, गाव सोडून पक्षी शहरी गिरट्या घाली. माती चमकती पाय आभाळ येईनाती, गावाशी तुटते नाळ, नवीन जुळती नाती. झोपडपट्ट्यामधले जगणे होते मरणे. झोपडपट्ट्यामधले जगणे होते मरणे. महासागरी बुडता कसे जमावे तरणे. धाड धाडे घ्याया टपलेरी भवसाले, गाव सोडूनी पक्षी शहरी गिरट्या घाले. माय असूनही माते अनाथ लेकरे. मी यासाठी तुमची 3 मिनिटं घेतली की तुम्हाला वाटतं आपण शहरात पुण्यात राहतो, आपला शेतीचा काय संबंध? पण माता भगिनींनो, तुम्ही संध्याकाळी 6च्या पुढे जेव्हा प्रभात रोडनी फिरायला निघता तेव्हा तुमच्या गळ्यातलं मंगळसूत्र खेचून पोट्टे पडतात. हे पोट्टे कुठचे? प्रभात रोडच्या 7व्या मजल्यावर पोरं पोरी अमेरिकेत असल्यामुळे म्हातारा म्हातारीत असतात, त्यांचे खून होतात. यांचे खून करणारे पोरं कुठले? हे सगळे खेड्यापाड्यातले आहेत. आजचे खेड्यातले जे प्रश्न आहेत हे उद्या शहरात प्रश्न निर्माण करणार आहेत. म्हणून आम्ही ते कवितेत मांडतो. आम्ही माडगुळकरांचे खरे वारसदार आहोत. आम्ही त्यांना वंदन करतो.